आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना.
येस, तर
नमस्ते मॅडम. नमस्ते मॅडम.
आपण सगळ्यांनी खूप छान प्रकारे पाण्याला ऊर्जा दिली आहे, पाण्याला सुंदर असे व्हायब्रेशन्स दिले आहेत, रेकीमय केलं आहे. म्हणजेच काय तर कुठेतरी आशीर्वाद, कुठेतरी ब्लेसिंग्स आणि खूप छान ऊर्जा आपण आपल्याच आतील ऊर्जा या पाण्याला दिली आहे आणि आपण ते पाणी ग्रहण केलेलं आहे. तर नक्कीच मला माहिती आहे की प्रत्येकाला या पाण्यामध्ये बदल जाणवलेला आहे, पण मला एकच प्रश्न विचारायचा आहे त्याही अगोदर सगळ्यांना. बघा, जर का आपण 2 मिनिट एका पाण्याला फक्त छान नजरेने पाहिलं आणि छान त्याला व्हायब्रेशन्स दिले, त्याला एक चांगली पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यासोबत तयार केली आहे, क्रिएट केली आहे, तर त्यामध्ये एवढा बदल होतो. मग तोच परिणाम आपण चुकीचा विचार क्रिएट केल्यामुळे सुद्धा होत नसेल का? तर म्हणून आपण ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जोडलो आहे, आपल्याला कायमही योग्य तेच बोलायचं आहे. मी तेच बोलणार जे योग्य आहे, मी तोच विचार करणार जो पूर्ण योग्य आहे. चला तर मी एका एकाला विचारते आहे, थोडस 1 मिनिट मिळणार फक्त प्रत्येकाला, एक पण नाही मिळणार हा, थोडासा कमी त्यापेक्षा. तर हेमंत दादा, काय वाटलं तुम्हाला पाण्यामध्ये?
खूपच स्फूर्तीदायक पाणी वाटलं, खूपच वेगळीच चव वाटली एकदम. एनर्जी अशी शरीरामध्ये संचारून राहिली असं वाटायला लागलं. एक वेगळीच हे वाटली. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
खूप छान, thank you, thank you, thank you. Sheetal ताई.
मला पहिल्या घोटातच वेगळी गोडसर चव लागली आणि त्याच्याकडे प्रेमाने पाहिल्यामुळे त्याचं टेस्ट एकदम बदल झाला असं वाटलं मला. <laughs> खूप छान वाटलं. टेस्ट खूप छान लागली.
टेस्ट खूप छान लागली, हे परत विशेष. ओके कोमल, जो हात वर करेल त्याला पटकन संधी मिळेल हा.
मला पण पहिल्या घोटातच त्याची टेस्ट वेगळी वाटली, खूप असं गोड वाटलं पाणी मला रोजच्या पेक्षा.
बरं, गोड म्हणजे प्रॉपर चव काय आहे हे पण तुम्हाला समजेल ना, थोडस आठवा कशाची चव आहे तर.
हो.
बोला रुचिरा.
नमस्ते मॅडम. पहिल्याच घोटामध्ये ऍक्च्युली कळलं की डिफरन्स आहे. म्हणजे ते पाण्याचं मला बघताना पण कलरमध्ये पण थोडंसं वेगळं काहीतरी वाटायला लागलं आणि चव पण खूप छान. आणि मला जनरली मी असं एका वेळेला 2-3च घोट पिऊ शकते नेहमी, पण मी पाणी असं खूप कमी, पण हे मला असं ऍट अ स्ट्रेच पण खूप छान वाटलं प्यायला आणि खूप सुंदर, म्हणजे खूप छान अनुभव होता. म्हणजे अगदी म्हणजे जाणवण्या एवढा तो वेगळा एक अनुभव होता. Thank you madam.
Yes, बहुत खूप छान, खूप छान. सविता ताई.
खूप छान मॅडम, अगदी वेगळी चव होती. कारण आत्ताच मी ना बसण्यापूर्वी आधी पाणी एक ग्लास पिलेलं, त्या पाण्यात आणि या पाण्यात खूप जमीन आसमानाचा फरक. म्हणजे पहिल्या घोटालाच इतकं गोड आणि इतकं थंड छान लागलं ना, म्हणजे आपल्या हातात असताना ग्लास उलट गरम व्हायला पाहिजे ना, पण ते झालं नाही. थंडगार एकदम आणि खूप गोड लागलं पाणी, खूप वेगळी चव होती.
Yes, thank you.
Thank you ma'am.
Pragya, ज्यांनी माईक ऑन केला आहे.
पाणी ना थोडं डेन्सर वाटलं, म्हणजे डेन्सिटी त्याची वाढली होती. इतर वेळी कसं हलकं असं वाटायचं ना, आता ते थोडंसं मला असं जड वाटलं. म्हणजे चांगलं वाटलं, पण वेगळं नेहमीपेक्षा टेक्स्चर त्याचं वाटत होतं.
ओके ओके
म्हणजे ते जसं म्हणाले ना कलरचा थोडासा कलर शेड पण त्याची वेगळी वाटत होती नेहमीपेक्षा. पाणी नॉर्मली असं ट्रान्सपरंट असतं ना, मला थोडंसं असं ह्याच्यामध्ये ग्रेइश ह्याच्यामध्ये वाटलं ते.
ओके, खूप छान. Thank you Pragya. छान छान छान. अमिषा, सगळ्यांना संधी देते. हो तुम्हाला. ओके, हो साधना तुम्हाला पण देते. एक मिनिट अमिषा.
हां. मॅम, जेव्हा आपण हे व्हायब्रेट करत होतो ना, तेव्हा मला जरा कलरमध्ये डिफरन्स वाटला आधी आणि नंतर पिल्यावर एकदम असं मला टेक्स्चर मॅम लाईट कसा वाटलं. म्हणजे एरवी पाणी पिताना असं 2-4 घोट पिल्यावर असं बस पुरे आता असं वाटतं. पण हे पीत असताना एकदम सूक्ष्म झाल्यासारखं, लाईट झाल्यासारखं वाटत होतं. म्हणजे घेतलं तरी असं हेवीनेस वाटत नाही पाण्यात. म्हणजे खूप भरलं असं वाटत नाही. मी पूर्ण एक मोठा ग्लास घेतला याच्या आधी मी पाणी पिलं होतं.
येस.
पण बरं वाटलं. लाईट.
बरं, अमिषाची तब्येत खराब होती ना आज, त्यामुळे मी अमिषाला विचारेल कुठपर्यंत गेलं पाणी? <laughs>
<chuckles> खूप पाणी पिलं मी. <chuckles>
अगदी असं फील होते पाणी की माझ्या प्रत्येक चक्रामध्ये पूर्ण खाली खाल खालपर्यंत जात आहे.
हो. आणि पाणी थंड होतं आणि मला सर्दी झाली आहे ना, मला असं वाटलं की ते पाणी पिऊन मला अजून त्रास होणार असं आत. पण पाणी थंड पिल्यावर पण मला काही असं झालं नाही. म्हणजे बरं वाटलं एकदम लाईट असं.
खूप छान, खूप छान. संध्या बगाडे.
आत्मा नमस्ते मॅम. माझी तशीच आहे सर्वायकल आणि स्पॉन्डिलिसिसमुळे सकाळपासून तब्येत ठीक नाही आहे. मी थोडं मेडिटेशन पण केलं दुपारी, पण आता हे जेव्हा पाणी पिलं ना तेव्हा मला पूर्ण माझ्या म्हणजे डोक्यापासून मस्तकापासून तर पायाच्या नखापर्यंत मला एक अशी ऊर्जा जाणवली. मी डोळे बंद करून ती महसूस पण केली असे की मला काहीतरी असं मी टॉनिक किंवा एनर्जेटिक असं काही पिल्यानंतर कसं वाटते ना शरीरामध्ये, तसं फील झालंय मला आज.
येस
थोडी मला.
येस, खूप छान, खूप छान. आणि उद्या नक्कीच सांगसाल तुम्ही तुमचा त्रास कमी झालेला आहे हे मला पूर्ण विश्वास आहे. योगेश दादा.
खूप चांगलं वाटलं मॅडम. आणि हलकं वाटलं ऍक्च्युली पाणी असं टेस्टच बदललेली. असं वाटलं प्यावं, अजून प्यावं.
अजून आणा मग, अजून चार्ज करा, अजून प्या. <laughs> खूप छान. Yes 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 yes. बोला शोभाताई.
आत्मनमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
पाण्याची चव खूप छान होती मॅडम, नारळाच्या पाण्यासारखे लागलं आणि स्मेल पण खूप छान होता. मुलीला दिलं तर ती पण म्हणली खूप छान लागतंय नारळाच्या पाण्यासारखं मॅडम.
येस, नारळाच्या पाण्यासारखं लागलं यांना बघा. आणि ना यांनी दुसऱ्याला दिलं परत, तर ते जास्त महत्वाचं. आपल्यालाच माहिती आहे आपण पाणी चार्ज केलेलं आहे, पाण्याला ऊर्जा दिली आहे, पण जेव्हा आपण दुसऱ्यालाही पाणी प्यायला देतो ना, तेव्हा पण त्याची जी चव असते ना, न कळत आपण एखाद्या व्यक्तीला सांगितलं पण नाही की हो या पाण्याला ऊर्जा दिलेली आहे, पण तरीही ते ओळखू शकतात की काहीतरी वेगळं आहे. खूप छान, छान, छान. उमा.
हां. मॅडम मला ना पाण्याचा कलरमध्ये पण चेंज वाटला, टेस्ट पण अशी माइल्ड चेंज वाटली आणि मुळात म्हणजे एक जास्त मला जाणवते ते म्हणजे म्हणा हलकं माझ्या पोटामध्ये पेन होतं, हलकं पेन होतं, तर ते पिल्यानंतर ना आता मला असं पूर्ण पूर्ण गायब झाल्यासारखं वाटतंय, म्हणजे एकदम रिलीफ वाटतं ते पाणी पिल्यानंतर. म्हणजे हा जास्त मला जाणवण्यासारखा बदल वाटला.
खूप सुंदर, खूप सुंदर. याचा अर्थ काय, तर आरोग्य संपन्नतेच्या ज्या अफर्मेशन दिल्या ना, त्या या पाण्याने तुम्हाला रिझल्ट दिला. ओके, खूप छान. येस, आणखी कोणी केलं पाणी चार्ज आता? अश्विनी.
मॅडम, म्हणजे मी स्वतः पिले तर मला असं गरम वाटलं पाणी. म्हणजे मी हातामध्ये घेतलं तर मला थोडंसं, मी पहिला जो घोट घेतला तो मला गरम वाटला आणि मग मी मुलालाही दिलं, त्याला म्हटलं तू पिऊन बघ, तर तो म्हटला मला थंड लागतंय.
<laughs>
<laughs> आणि मला गरम वाटलं, म्हणजे मला काहीतरी त्याच्यातली शक्ती जाणवली. आणि म्हणजे आज खूपच म्हणजे मला खूप बरं वाटतं की पाण्यासाठी तुम्ही रेकी दिली, कारण पाणी खूप खराब येते आणि पाण्यामुळे जुलाब उलट्या होत आहेत. तर म्हणजे मला ते एक म्हणजे खूप भारी वाटलं की पाण्यासाठी रेकी म्हणल्यावरती मी अजून खुश झाले आतून.
आपली फी वसूल.
आणि त्यालाही खूप बरं वाटलं, म्हणजे त्याला दिवसभर आज डोकं दुखत होतं ना, तर तो म्हणतोय की मलाही बरं वाटतंय मम्मी आज.
खूपच छान, एकदम उत्तम, उत्कृष्ट.
हो.
अश्विनीताई, कोणत्याच गोष्टीसाठी मागे नाही थांबायचं. तुम्ही थांबल्या असत्या मागे तर मग राहून गेलं असतं की नाही बरं हे.
हो मॅडम.
कधी कधी दोन शब्दांच्या संवादाची गरज असते. तुम्हाला कोणालाही कुठेही थांबवल्या जाणार नाही, एवढं लक्षात घ्या.
हो मॅडम.
येस इंदुबाई, तुम्हाला बोलू देते ना, माईक तर सुरू करा.
<laughs> चालेल.
आत्मा नमस्ते मॅडम. पाणी खूप छान होतं, गोड होतं आणि एनर्जी होती त्या पाण्यामध्ये. आणि पिताना अगोदर मी पाणी पिले होते, तर एक ग्लासभर पाणी मला प्यायला लागल्यावर सगळं हळूहळू प्यावंसं वाटलं. संपूर्ण पिलं आणि शांत वाटलं, असं छान वाटलं, छान वाटलं.
येस, सगळ्यांना संधी दिली जाईल, सगळ्यांना संधी देते. आणखी कोणी बाकी असेल तर हात वर करा. Thank you इंदुताई, मनापासून धन्यवाद. कोणी बाकी आहे?
धन्यवाद, thank you.
नवीन लोकांपैकी कोणी बाकी आहे? अमृता.
मॅम, नेटवर्क प्रॉब्लेम होता, मी आता जॉईन झाली.
ओके, नो प्रॉब्लेम. हा, नेटवर्क नाहीये, पुढच्या वेळेस करा, काय हरकत नाही. ओके, तर खूप छान. बघा, पण आपल्याला यामधून एक शिकलो आहे आपण की आपल्या शब्दांना खूप एनर्जी आहे. आपण जे शब्द वापरायला हवेत ते योग्य वापरायला हवेत. आणि पाण्यासमोर विशेष कविताताई पाणी चार्ज केला असा हात करा, केलं असेल तर. हा, रिझल्ट काय आहे सांगायचं आहे? मागच्या वेळेस बोलल्या आहेत त्या, हो ना? येस, मागच्या वेळेस बोलल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला आपल्या शब्दांवर ताबा घ्यायचा आहे आणि खूप सुंदर अशी ऊर्जा पाण्याची. अगदी आपलं एखादी काही गोष्ट दुखत आहे आता आणि आपण जर का असं ऊर्जावान पाणी नियमित पित राहिलो, एखादं काही आहे ना, ते रिलीज होऊन जायला वेळ लागणार नाही. दररोज असं मस्त चार्ज करून पाणी प्या आणि मला फक्त आठवड्याभरामध्ये कोणताही तुमचा प्रश्न असू देत त्यावर मला प्रॉपर त्या एका प्रश्नासाठी काम करा. म्हणजे कुठं डोकं दुखते नेहमी, कुठं नेहमी पोटाचं दुखणं आहे, कुठे नेहमी जास्त विचार आहे, कोणत्याही प्रकारे आपण ऊर्जा ग्रहण करू शकतो पाण्यातून, जेवणातून, अन्न, वस्त्र, निवारा, ज्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत. तर यामधलं सगळ्यात पहिलं काय आहे तर अन्न, आणि आपण ग्रहण करणार कारण आपल्या आतमध्ये शरीरामध्ये, मग त्यामधलं सगळ्यात महत्वाचं आहे तर पाणी. आपल्या शरीरामध्ये पाणी किती आहे? 70% पाणी आहे. मग आपण जर पाणीच ऊर्जित करून पेलं तर अगदी रोमा रोमामध्ये हे पाणी जाणार ना ऊर्जायुक्त. येस, तर नक्कीच हा प्रयोग करा. नलिनीताई मोरे, तुम्ही राहिल्या? माईक सुरू करता?
चालू आहे.
पिला पाणी?
छान, मस्त वाटलं एकदम. पाण्याची चव वेगळी आहे. म्हणजे माठातलं पाणी दररोज पिते ते वेगळं वाटलं. म्हणजे माठातलंच होतं तरी पण एकदम चव वेगळी आहे. मिनरल असल्यासारखे, मिनरल मिसळल्यासारखं वाटलं, म्हणजे जास्त असं ताकद त्याच्यात.
येस, खूप छान. आपल्यापैकी कोणाला हे पाणी मंदिरामध्ये तीर्थ मिळते तसं वाटलं?
हा, तसंच वाटलं, तसंच वाटलं.
<laughs> फक्त तुम्हाला ती चव सांगता नाही आली ते.
सेम. हा, चव नाही सांगता आली.
Yes, yes, yes. खूप छान, खूप छान. आपण एवढंसं पाणी घेतो ना, ते ते जे पितो ना सेम तसं. माझ्या पाण्याचा स्मेलही तसा आला होता.
हा.
खूप छान. तर अगदी मनापासून.
ते तीनच वेळ देतात ना मॅडम, ते पाणी असं वाटते अजून अजून प्यावंसं आणि आज पूर्ण ग्लासभर त्याचं मिळालं ते पाणी.
<laughs>
मंदिरामध्ये जेव्हा पंडितजी तीनच वेळ देतात ना, असं वाटतं त्यांना परत मागावं की सर अजून पंडितजी थोडं अजून द्यावं, पण आज तसं ग्लासभर मिळालं, खूप छान वाटलं.
मग आता नक्कीच आपण सुद्धा दररोज पाण्याला अशी ऊर्जा देऊया. मंदिरामध्ये सुद्धा ते पाणी छान ऊर्जित केलेलं असते ना, म्हणून त्याची ती चव अशी खूप छान आपल्याला वाटते आणि केल्यानंतर पण खूप एक मला शांती लाभते सेम. तर दररोज असा प्रयोग करा, तुमची मनशांती तुमच्या आतमध्ये कशी रुजेल ना, अरे तुम्ही मला सांगसाल. बस मी फक्त तुमचे अनुभव ऐकायला पुढे असणार आहे. तुम्ही बोलत राहसाल, मी सांगत राहील, मी ऐकत राहील. <laughs> खूप धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद. Thank you. हा व्हिडिओ युट्यूबला लोड करणार आहे, चालेल ना? येस, खूप छान. Thank you, अगदी मनापासून धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you.
आभारी आहे, आभारी आहे.
पाण्याला धन्यवाद, तुम्हाला धन्यवाद. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा
आत्मा नमस्ते सर्वांना.
एक मस्त स्माईल द्यायची बघा, एक स्माईल द्यायची छान. आपले हात इथं हृदयाजवळ आणायचे आणि म्हणायचं आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
नमस्ते.
येस, खूप छान.
आत्मा नमस्ते.
ओके.